नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भारतामधून बांगलादेशला किती कांदा हा निर्यात झालेला आहे व त्या कांद्याची काय परिस्थिती आहे व त्या कांद्याला कसा बाजारभाव मिळाला आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तर आपल्याकडे गोजाडांगा बॉर्डरवरील कांदा निर्यात रिपोर्ट हा प्राप्त झालेला आहे. तर मित्रांनो, काल गोजाडांगा बॉर्डरवरून सत्तावीस गाड्यांची निर्यात झालेली आहे. तसेच मेहंदीपूर बॉर्डरवरून सतरा गाड्यांची निर्यात झालेली आहे. तसेच हिली बॉर्डरवरून सतरा गाड्यांची निर्यात झालेली आहे. अशा पद्धतीने भारतातून टोटल बांगलादेश येथे एकसष्ट गाड्यांची निर्यात कालही झालेली आहे. तर मित्रांनो, बघूया कालचे गोजाडांगा बॉर्डरवरील कांदा बाजार भाव. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील कांद्याला चौसष्ट ते सदुसष्ट रुपये किलोपर्यंतचा भाव हा मिळालेला आहे. तसेच नगर जिल्ह्यातील कांद्याला पासष्ट ते सहासष्ट रुपये किलोपर्यंतचा भाव हा मिळालेला आहे. तसेच मध्य प्रदेशच्या इंदोर येथील कांद्याला एकसष्ट ते पासष्ट रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव हा बांगलादेश येथे मिळालेला आहे. तर मित्रांनो, मागील बाजारभाव बघता कालच्या बाजारभावात थोडीशी सुधारणा झालेली दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.